कसे आहे मंडळी, मी सागर डांगे, Kokan Cha Raja यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर माझ्याबरोबर आई आहे आणि योगिता बसली आहे. तर आज आम्ही जाणार आहे मुंबईला, पण त्याच्या अगोदर आपल्याला आपल्या बाजूला तुम्ही बघू शकता ह्या साईडला तर आंब्याचं झाड आहे, कलम आहे. तर तिकडनं थोडे आंबे आपण उतरवूया. तर अर्धे काय आलं की उतरवलेले आणि थोडेसे राहिलेले आहे, तर आपण झेल्याने ते काढूया. तर माझ्याबरोबर अभि येतोय, अभि झाडावर चढेल आणि आपण बघूया, जर आपण शक्य झालं तर आपण जे जवळजवळचे आंबे ते काढून घेऊ आणि अभि आहे ते थोडं वरती जाऊन ते काढून घेईल. तर असे बघूया आता किती आंबे निघतात. तर माझ्या नजरेत तर बहुतेक करून दोन तीन डझन तरी मला दिसतात आहे. आणि हापूस आंबा आहे आणि गोड आंबा आहे या झाडाचा. तर आता पावसाचा पण टायमिंग आला आहे, त्याच्यापेक्षा आपण उतरवून ते खाल्लेले बरे पडून खराब होण्यापेक्षा. तर चला आता आपण आंबे उतरवून घेऊया. तर झेला घेऊया पहिला आपण. झेला कुठे? तो खाली.
खालीच.
चल बस कर करा. तर इथे झेला आहे आता. ते बघा इथे दाखवतो तुम्हाला. तर झेला नाही बघा, पुढच्या साईडला असे ब्लेड असतात. इथे ह्या साईडला बघा हे ब्लेड आहे, तर इथे ते अडकतात आणि इथे अडकल्याच्या नंतरला आपण खेचायचं असतं, तर ते आंबे पूर्ण ह्याच्यात पडणार. आणि मेन म्हणजे खाली आंबे पडायला द्यायचं नाही आपल्याला, कारण का खाली पडल्याच्या नंतरला ते खराब होऊन जातात. म्हणजे बोलतात ना लागलेले असतात तर आतून खराब होत जातात. त्याच्या म्हणून आपण काय करणार की जास्त करून ट्राय करणार आपण झेल्यात पकडण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण का ते भर चांगले कंडिशनमध्ये ठेवण्यासाठी. तर एक आंबा इथेच आहे, तो आपण असा हातानेच काढूया. थांब दाखवतो मी तुम्हाला. पुढे आकाश ये पाठी आहे खाली बघ.
काय तू व्हायचं न्यायचे कपडे आता?
नाही आता जा तू, मग मी बघीन माझ्या आमचे.
तर इथे दोन आंबे आहे,
हो हो घातली.
हे बघा एवढा खाली आंबे आहे.
नाही गेल्या गेल्या आपल्या चप्पल.
कट करा काय. हे बघा हे दोन आंबे, एक तयार आहे एक छोटा आहे, पण तो तयार झालेला आहे.
जायचे आहे.
बस आकाश कट कर. आकाश आई मोबाईल आण जरा.
आपला
झाला काय काढ. आता आंबे पहिले काढून घ्या आपण. डेट ठेवतो.
सावकाश दे इकडे माझ्याकडे दे.
आत्याकडे दे.
पडेल हा.
सुटतील.
हे बघा दोन
हम्म.
रेडी. तर हा बघा अजून एक इथे एक आहे.
खाली पडला नाही पाहिजे, झिलात घे बरोबर.
पाठी घे ना तू.
सागर आडवा कर झिला बरोबर.
आडवा कर. हा, तिकडे ठेव साईडला शिऱ्यावर.
आंबाची साईज बघा तुम्ही, आंब्याची साईज बघा.
ए शिऱ्याच्या इथे ठेव. तो बघ तिथे एक आहे, तो बघ वर डोक्यावर.
घे पकड. ते मोबाईल खिशात ठेवती आहे ना खिशात.
ए तो बघ त्या बाजूला तिथे,
ठेव गाडीवर ठेव दे,
गाडीवर
तो बघ, तो बघ
आपटू नको.
ठेवू नको, पडेल तो. हा
एकदम टोकाला तिकडे बघ, वरती बघ डोक्यावर.
अरे हा का ना आधी हा का इथं हा बघ.
पुढे.
हा बघ हा बघ
हा
नाही तिकडे पण आहे तो बघ.
थांब थांब,
म्हणजे ते
असं त्याच्या अडको बरोबर
पाणी हवंय.
बरोबर अडको त्याचा.
हे बघ आंबा, आंबाच्या साईजच बघा केवढी.
मोठी
आणि हे हापूस आंबे
चांगलं ते मस्त.
पडती नाही देतापासून ते
ठेवून दे.
पडून दे, इथं साईडला ठेवून दे इथं.
साईडला ठेवते, एका साईडला कोपऱ्यात उभे कर. अजून कुठे अभि?
इथे ठेवते ना,
तिथे एकच छोटा आहे.
अबे इथे बघ, हे बघ,
हे बघ, पण तिन्ही यायला पाहिजे एकत्र. नाही नाही
थांब थांब सागर, ओढलेस पण थांब जरा, स्लो करा.
तू पकडून ठेव, चालूच ठेवते ना.
अरे याच्यात ये मोबाईल दिसत नाही तर काय अँगल विंगल तर पाहिजे.
हा बघा आई,
मोबाईल
मोठे आहेत.
बरं आहे ना? हो
हो तुम्ही बरे आहेत ना?
नाही सागर, पुढे पण एक आहे त्याच्या, त्याच्या पुढे पण एक आहे लपलेलं आहे.
अबे इथे या साईडला. हा बघ
हम्म,
रेडी. तर या साईडला एक आहे बघा. हा
इकडं मोठे आले.
असे दिसत ना, दिसत नव्हते पण भरपूर आहे.
हा बघ,
पुढे. हा हा बघा या साईडला एक आहे इथे.
इथे एक आहे वरती.
तो येईल काय बघ सागर. हा येईल वरती बघ, सरळ आहे
अहो एक वरतीच आहे.
सरळ. थांब थांब, काय काय काय
आई एकावरच ठेवू नको, ते खाली उभे कर. अजून कुठे
हवा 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 सागर
आहे?
आहे वरती.
काढत जा नंतर शॉर्टकट करते.
हा बघ
आई आले.
ए मुतेल तू.
ठीक आहे, तो बाई आकाश तो बघ.
पिकणार ते डायरेक्ट.
आता पाऊस लागला ना त्याला.
पिकणार ते.
एक बॉक्स कसा त्याला
पहिले तर चीक काढून पाय चीक काढा पाहिजे,
ठीक आहे,
ते बघ कसं ते
चीक पुसायला पाहिजे.
संध्याकाळी तुम्हाला करणार होतो. तू मच्छी कर.
मी करते मच्छी शूटिंग मी वाहते.
शूटिंग दाखवायची आहे. ए आबा इथे आता हवा रे
एवढा साईजचा हापूस बघितलाय का कधी?
अभि इथे दाखवतो पहिला खालून.
सागर, हा हवा आता
हा नाही तो अभि इथे दाखवतो
अजून नाही, अजून दिसेल ते,
घेऊ ना.
फक्त. इथे काय मग तुला आयडिया कुठे कुठे.
ए घे योगिता धर.
समजेल, दिसेल ते मला वाटतं सांगतो
अभि इथे काय?
सोडा आई जरा.
पोरी तिकडे तो ठीक आहे.
वारून बिरून जाय.
जा. आणि आवरून घे जा, चल चाल.
अभि आता वरती जातोय.
अरे सावकाश रे,
किती वर्षांनी चढतोय.
चढतोय, पाय दुखतील.
चप्पल घालून
ए चप्पल काढ.
चप्पल घालून जा.
चप्पल घालून
ए नाही पण चप्पल काढ तू, ठेव खाली.
टाक चप्पल.
चप्पल घालून कधी चाललात आहे काय?
मग चपलानी पाय अशा जाम धरता येत नाही.
ग्रीप नाही भेटत. चप्पल मी सांगितलं बरं.
घसरतात, स्लीपर आहे.
ह्या फांदीवर ना
नाही चढायचा, हात चढायचा नाही प्रति हात चढायचा. पण आता त्या
आबा कुठे चढायचा?
बरेच दिवसा नाही, आता बरेच दिवसापासून नाही झाला.
हात भरले,
अभि इथे काय बघ कुठेतरी एवढा भागात आहे.
हा काय सिंगल तो एक आहे
हा सिंगलच आहे तो.
हात भरले ना.
इथे एक आहे.
हा इथून आडुशाला जायला लागेल.
कुठे आहे तो?
वरून
इथं फान फान आडू.
मला जमेल इकडं वरतून.
थांब थांब, आधी हा काढतो.
ते बघ डोक्यावरती पण तिथे कुठेतरी.
हा तो घे, सोड तिकडं, सोड सोड खाली. हा सोड सोड खाली येऊ दे. आंब्याची एक एक साईज बघा.
सागर ही बा आली, पप्पाच्या हातात दे. ही बा आली घेऊन.
बंद केलास?
चालू आहे.
नाही बघ.
खरं चालू आहे. हा हा.
पप्पू खाबा बाप्पा.
तर आता जी शू जी शूट काढलेली आली वरतून येताना ती माझ्या मुलीने काढलेली बहिणी. हां, तर आता श्रिया आली आहे. आमच्या घराच्या बाजूचंच आहे हा पूर्ण, आणि एवढे आंबे निघाले आता ते तरी अगोदर काढून झालेले मोकळे.
वो
तर आता हे घे पकड मालिकामध्ये,
काय नाही आणलेलं.
आणि बाकीचे मी टेरेसवर आता काढतो आमच्या.
हा.
पिशवी आणू, पिशवी पाठवू.
आता युदी बीक आहे.
ठीक आहे.
हे युदी बीक आहे. हे युदी माल गेलं.
हा, यूट्यूबवर व्हिडिओ टाकायचे.
वो
तर अर्धे आंबे आहे ना आपण टेरेसवर काढूया. टेरेसवर पण दिसतात इथे. हा बघा.
पिकलेलंच आहे.
आणि अजून हा तो हा बाई आंबा इथे काय, हा एक काढला.
काढला.
हा एक समोरच आहे.
हा बघा,
एक वरती उतरा करा. खाली उतरा.
हे खाली उतरा,
खाली उतरा, दम दे.
हे बघ,
खाली उतर, हे आहे.
दम दे, दम दे, अबे दम दे.
खाली उतर.
वर चढले.
पकड आकाश.
खाली.
आणि आंब्याची साईजच बघा केवढी आहे.
हा थोडंसं लागलंय.
लागलाय पण थोडंच आहे, तेवढं नाही, चांगलं असेल आतून.
ते धावते कशाला ते?
धावत कशाला?
कोणती?
थांब थांब इथं इथं शांत बसा ना, इथे इथे शांत बस ना, इथे बघ ना, तो आंबे काढतोय तू बघ ना. ये ये इथं बस.
ठीक आहे, तीन झाले काढले ना अभिने इकडचे तीन.
तीन होते ते.
इथे गट्टा होता बघ कुठेतरी,
नाही नाही काढले ते पोचलं का तिथं?
नाही नाही,
ते बघ तिथं आहे,
काढतो टाक.
पण पोचलं काय
तिथे नव्हते रे,
ते काय तीन
तू कशावर उभा राहिलेला?
मी खालच्या फांदीला वरती पोचत नव्हतं. ते बघ तिथं आहेत, ते बघ दिसत आहेत.
ही बघ, ही बघ सागर पिकलेली आहे ना ही फांदी बघ, पिकलेली फांदी त्याच्यावरती आहे, त्याच्यावरती टाक. हा आला पुढे, हा त्याच्यावरतीच बरोबर.
तू जा का, तू वरती जा, मी करतो. हात जमलं
खालून खालून खाली येतो हा, तो वरचा काढतो पहिला.
जा त्याच्यावर. थांब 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 थांब, आता जाऊन दे,
हा हा लागला, अजून पुढे घे, फिरव, गोल फिरव तिला.
जाऊन दे रे, थांब.
थांब, यायला लागेल मला, थांब.
हा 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 बरोबर, हा बरोबर बरोबर आहे. हा खेच वरती वरती
चल नाना सांगशील हात मारून.
वरती वरती. हा हा ह्या खेच, हा आला खेच बरोबर. ठीक आहे,
साईज झाले.
ते सहा आंबे झाले. हे कोणते कोणते आपलेच आहे ना? तू झालं सगळ्यांना खाल्लं?
ऋतिक
हां घे,
ठीक आहे, योगिता.
दोन डझन काढले तरी पण
शीतल सागर घेऊन खाली
गुंडाळली होती त्याला. किंवा याच्यावर आहे बघ टेबलवर ते फांदी. हा टाकून दे खाली, खाली टाक, खाली टाक.
हा खाली खाली खाली.
हे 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 जाऊन येऊ पेट्रोल.
साडे दहा झाले सत्तावीस.
हा मग आमचं.
पंधरा जाऊ.